हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी आज परत नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. कोकणातलं असं जुनं घर आणि मी ते तुम्हाला घर दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमच्या कोकणामध्ये कौलारू जुनी घरं ही पारंपरिक पद्धतीची अजूनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे जोपासलेली आहेत. ते तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला.
हॅलो, आणि आपण अशा प्रकारे आता तुम्हाला मी हे बघा, हे सगळे जे चिरे आहेत म्हणजे दगडांच्या विटा ज्या बोलतो तशा आहेत. आणि आपण आता ते तुम्हाला कौलारू घर दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. हे अंगण आणि घराच्या आजूबाजूचा सर्व हा परिसर आहे. बघा, नारळीची बागा झाडं आहेत, माड म्हणजे आंबा आहे. आणि हे बाजूला इकडे पपई वगैरे सुद्धा आहेत. आणि अंगणातून आपण एंट्री करतो. समोर पाणी न येण्यासाठी हे प्लॅस्टिकचे छप्पर बांधलेलं आहे. आणि आपण आता घरामध्ये त्यांच्या एंट्री करतोय. हे सर्व त्यांची घराची पडवी आहे, जेणेकरून इथं सर्वांना बाहेर बसता यावं. आणि इथे हे डाव्या साईडला इथे जे धुरंडी करतात तिथे डाव्या साईडला एक झोपाळा सुद्धा आहे. आणि ही आहे ओटी, म्हणजे प्रत्येक घराला कोकणामध्ये एक ओटी असते. तिथे बसून मीटिंग वगैरे सगळं असं होतं. हे त्यांच्या घरामधलं असं सुंदर असं माझघर आहे, म्हणजे घराचा आपण जो हॉल बोलतो ना त्याच्यामध्ये. आणि ही छोटी एक रूम आहे इकडे सर्व छोटं मोठं सामान ठेवण्यासाठी. हा सगळा सर्व माझघराचा परिसर आहे. इकडे डाव्या साईडला हे किचन आहे यांचं. हे बघा, पूर्ण मांडणी वगैरे त्याची कशी व्यवस्थित केलेली आहे, सगळे भांडी वगैरे. आणि इकडे हे बघा, हे कोपऱ्यामध्ये इथं चूल आहे. एक पारंपरिक पद्धतीची अशी चूल आहे, जे फाटी वगैरे लावलेली आहेत. आणि चुलीवरती पाणी तापत ठेवलेलं आहे त्यांनी. आणि हे म्हणजे आमच्याकडे हे छोटंसं असं म्हणजे किचनच. कोकणात आम्ही हे चूल वगैरे सगळी मांडणी, चुलीची मांडणी, मांडण्याची पद्धत. एक छोटंसं मांजर बसलं आहे बघा, हे सगळं धूर झाला आहे पूर्ण घरामध्ये. हे सगळे धान्य ठेवायची एक फळी टाकून पद्धत आहे. या फ्रीज आहे. आणि इकडे मागच्या साईडला जाण्यासाठी परसवण बनवलेलं आहे, परसवण आहे म्हणजे मागची पडवी आहे ही. आणि इकडे उजव्या साईडला परसवण आहे, इकडे भांडी वगैरे घासण्यासाठी. आणि इकडे समोर आहे ती खोपी आहे, म्हणजे जिथे फाटी वगैरे आपण सर्व एकत्रित करून ठेवतो. आणि हे बघा, हे आता परत आपण तुम्हाला माझघराच्या इकडे आतमध्ये आलेलो आहे. आणि ही देवळी बोलतो आपण, म्हणजे इथे छोट्या मोठ्या वस्तू ठेवण्यासाठी देवळी असतात, ह्या छोटे छोटे भागले. आणि हे समोर जे लाल कलरचे आता जे होते ना ते कपाट होतं. आणि हे समोर बघा जुन्या, एकदम जुन्या पद्धतीचं मीटर आहे, जेणेकरून जे अजून आहे घरी. परत अशीच पडवीमध्ये ओटीवरती जुन्या पद्धतीचे असे फोटो लावायची एक पद्धत होती. हे सर्वजण आम्ही बसलो येथे गप्पा मारत, असाच वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा चालू आहेत. चर्चा खूप म्हणजे आता सध्या पाऊस असल्यामुळे सगळेजण घरीच बसून असल्यामुळे ह्या अशी पद्धत एकत्रित बसून गप्पा मारण्याची आहे. ते काका तिकडे पोपट धुण्यासाठी नेत आहेत. हा बघा, हे आता आपल्या इकडे धुरेंडी बोलतो आपण, जेणेकरून संध्याकाळची मच्छर वगैरे चावायला नको म्हणून शेणी आणि नाळीचे किस वगैरे असं सगळं एकत्रित करून. आता बघा, आपण आता बाहेर आलो आहे आणि काका इथे पोपटाचं ते पिंजरा काढून तो धुत आहेत.
काय नाही, व्हिडिओ बनवतोय.
त्यांच्याकडे एक पोपट आहे मस्तपैकी, त्याची साफसफाई. हा बाहेरचा परिसर. आणि ही बघा कोंबडे आराम, म्हणजे आता संध्याकाळचा टायमिंग झाला, आरामासाठी आलेत. आणि त्यांचे झाकण्यासाठी टोपले वगैरे ते आहेत. आणि आता तिथे इथेच त्यांना म्हणजे झाकणार वगैरे एका साईडला, म्हणजे ते तिकडे गावठी कोंबडे आहेत, इकडे उजव्या साईडला ते अंडी वगैरे देतात, त्यांच्यासाठी वेगळा भाग आहे. आणि इकडे झाकण्यासाठी हा बघा, आता पावसाला पण सुरुवात झाली, रिमझिम पावसाला सुरुवात झाली. पावसाचा पण सध्या कहर चालू आहे. आणि आता आपण घरातून बाहेर पडतोय. हे बघा, आता अंगणातून आपण बाहेर पडतोय. इकडे दगड जास्त असल्यामुळे अंगणात पण दगडाचा वेगवेगळे भाग दिसत आहेत. तुम्हाला माती कमी दिसेल बघा. इथे हातपाय मस्त पाय धुवून आता मी बाहेर निघालोय. आता इकडे समोर आता आपण असं मी चालतोय ना, हां, तर असं रस्त्यावरती चाललोय. आता रस्त्यावरती तिथे दोघे जण उभे आहेत, बाबू आणि गणू उभे आहेत टाकीच्या बाजूला शेजारी. आता तिकडे डाव्या साईडला जो रस्ता जातो तो बोंडिवलीकडे जातो आणि उजव्या साईडला उघडा मारुतीच्या मंदिराकडे जातो. हे बघा तुम्हाला, हा इकडे उघडा मारुती मंदिराच्या इकडे जातो. हा, आणि हे इथं आहे ना, हे जुनं घर आहे डाव्या साईडला, मोडकळलं आहे. आणि बघा, हा सर्व जो रस्ता जातो ना तो खाली बोंडवली साईडला जातो, बोंडवली पालवणी वगैरे त्या साईडला जातो, म्हणजे हा शॉर्टकट आहे. आणि हे बाजूला असणारे सर्व हरियाली आहे, वेगवेगळे झाडं आहेत, शेवगा आहे, आंबा आहे, काजू आहे, फणस आहेत, हे सगळे आजूबाजूला झाडं आहेत. आणि हे ते ही टाकी आहे. पहिल्यांदा आम्ही सगळेजण ह्या टाकीच्या आजूबाजूला बसायचो. आता मी सगळ्यांना बाय करून आता मी आमच्या आता घरी निघालो आहे. आता म्हणजे मी मंदिरापर्यंत जाणार तिथपर्यंत. मग आता इथे डाव्या साईडला आमची बोरिंग आणि पूजा बोरिंग आहे आणि तिथे आमची सार्वजनिक पूजासुद्धा असते.
आम्ही आता पुढे आता बघा सरळ चाललो आहे आता रस्त्यानं आता मारुतीच्या मंदिराच्या इकडे. आता इथे बघा हे घर आहे ना, त्याच्या बाजूला उजव्या साईडला आमची सार्वजनिक होळी असते. एक 9 दिवस आम्ही तिथे होळी आणि 10वा होम तिथे पेटवतो. बघा हे काका चालतात त्यांच्या बाजूला उजव्या साईडला तिथे आम्ही होम पेटवतो. आता आम्ही आता सरळ बघा कसा निसर्ग असं म्हणजे सौंदर्याने नटलेला आहे.
चला आता.
पावसाळ्यात हे आल्हाददायक वातावरण सगळीकडे तुम्हाला कोकणात पाहायला भेटेल. वेगवेगळ्या रानटी भाज्या खायला मिळतील, म्हणजे अळंबी, भारंगा किंवा काटलं वगैरे असे वेगवेगळे. बघा डाव्या साईडला इकडे नाचणी लावलेली आहे. इथे बघा भरपूर नाचणी लावलेली आहे. हा ट्रक उभा आहे त्या साईडला आणि इकडे उजव्या साईडला खालच्या साईडला भात लावलेला आहे. आता इथून बघा हे आता आम्ही आता नागेशच्या घराच्या इथं आलो. हा इथे ही गाडी उभी आहे तिथे. इथून बघा हे नागेशचं घर. आता बघा इथून हे असं सरळ थोडंसं राहिलं आता वरती जायला.
नवीन ब्लॉग.
म्हणजे आता इथून आता समोर गेलं ना हे वांजांचं घर आहे. वांजांच्या घराच्या पुढे ते उजव्या साईडला मराठी शाळा आहे, आमची जिल्हा परिषदची मराठी शाळा आहे, जिथे आम्ही शिकलो पहिली ते चौथीपर्यंत.
लाईट चालू आहे.
आणि हा आमचा स्टॉप आहे, उघडा मारुती स्टॉप आहे. आणि डाव्या साईडला करंजानीकडे रस्ता जातो, करंजानी पालगड समोर जातो रस्ता तो खाणीवरती जातो. आणि उजव्या साईडला जो रस्ता सरळ जातो तो दापोलीकडे जातो. दापोली पुढे मग हरणे, अंधारले वगैरे, दाभोळी बिभोळ असं. आणि इथे डाव्या साईड उजव्या साईडला खाली रस्ता जातो तो मंदिराच्या इकडे, आमच्या उघडा मारुतीचं हे मंदिर. कसं एकदम सुंदर असं देखणं. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघ, धन्यवाद.